की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला ठेच लागलेली आहे हे नाकारून चालत नाही. आजार काय झालेला आहे तो ओळखता आला पाहिजे. तो आजार ओळखून त्याच्यावर औषध काय करायचं आहे ते ठरवलं पाहिजे, मग यश आपलं आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की शेवटपर्यंत जे आहे ना ते जागा वाटपाचं गुऱ्हाळ जे म्हणतात ना ते चालवून तुमचा फायदा होणार नाही, त्याचं लवकर निपटारा करायला पाहिजे. आज मात्र जे आहे एक वेगळ्या पद्धतीमध्ये या पंचवीस वर्षामध्ये राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचा हा वर्धापन दिन आपण साजरा करीत आहोत. आता अधिक काही जुनं मी काही सांगत बसत नाही, आणि इतिहास कधी कधी लक्षात ठेवावा लागतो. राज्याचा अध्यक्ष म्हणून मी काम केलं सुरुवातीलाच. लोकसभा निवडणूक आता नुकतीच पार पडली. हे खरं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला ठेच लागलेली आहे हे नाकारून चालत नाही. ते खरं आहे, ते खरं आहे. आता ती पुढे ठेच लागणार नाही, त्यामुळे कसं सांभाळून चाललं पाहिजे, दगड धोंडे कसे बाजूला केले पाहिजेत याचा विचार करायला पाहिजे. अडचण कुठे झाली याचा विचार करायला पाहिजे. जरूर विकास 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 जरूर करा, लाखो कोटी रुपये खर्च करा. मी मगाशीच विचार करत होतो, मुंबईमध्ये ज्या रस्त्यावर जाल तिथे काम सुरू आहे, काही ना काही, मग ते मेट्रोचं असेल, ते काय आणखीन टनेल असेल, अमका असेल तमका असेल, काही ना काहीतरी असेलच बघा. एवढे पैसे मुंबईत आपण खर्च केले. मुंबईत निवडून किती आले आपले युतीचे? मला तर वाटलं सगळेचे सगळेच निवडून येतील युतीचे. एवढं का मुंबईमध्ये आपण विकास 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 केला. एक पियुष गोयल निवडून आले आणि दुसरे जे आहेत ते मागे पुढे मागे पुढे करत ते वायकर अठ्ठेचाळीस मतांनी ते निवडून आले. पण निर्भय यश किती मिळालं युतीला? लाखो कोटी रुपये आम्ही खर्च केले आणि अजून एक करतो आहोत.
त्यामुळे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळं करत असताना आपण सुद्धा सांगितलं धनंजय मुंडे यांनी की बाबासाहेब आंबेडकरांचं केवढं भव्य काम उभं राहत आहे, परंतु शेवटी काय आहे, तुम्ही आम्हीच म्हणतो ना की हे दोन समाज जे आहेत मोठ्या प्रमाणावर आपल्याला सोडून बाजूला झाले का? मुस्लिम समाज, दलित समाज, आदिवासी समाज आणि इतर सुद्धा हे का गेले महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये? याचा जोपर्यंत आपण खरोखर विचार करणार नाही मनाशी, खोटी समजूत आम्ही करून घेऊ, आम्ही येऊ करून तेव करू, आजार काय झालेला आहे तो ओळखता आला पाहिजे. तो आजार ओळखून त्याच्यावर औषध काय करायचं आहे ते ठरवलं पाहिजे, मग यश आपलं आहे. विकास करायलाच पाहिजे. विकासाबद्दल माझं म्हणणं नाही आहे की करू नका, पण लोकांना काही काही गोष्टी अशा असतात की आपण बोलून दुखावतो, <clears throat> मनात काही नसेल कदाचित कुणाच्या, पण बोलून दुखावतो आपण. मुसलमानांवर हे करायचं, मुसलमानावर ते करायचं, मुसलमान हे करणार, मुसलमान ते, बोलून दुखावलं आम्ही. मी तर त्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलंय पिंपळगावच्या पाहून त्या मोदी साहेबांच्या, आणि आपण चारसो पार चारसो पार चारसो पार म्हणतो आहोत, त्याचा प्रचार असा झाला की चारसो पार करून संविधान जे आहे हे बदलण्यात येणार आहे. तो तो त्याच्यामध्ये तथ्य नसेल पण प्रचार झाला. नंतर मोदी साहेबांनी त्याच्यावर खुलासा एका टीव्ही चॅनलवर केला, पंधरा मिनिटं त्यांनी सांगितलं मी असं करणार नाही, मी असं करणार नाही. मग ते किती लोकांकडे, तोपर्यंत लोकांच्या डोक्यात घुसलं चारसो पार म्हणजे आमचा बेडा पार, हे सगळ्यांच्या डोक्यातच गेलं. दोन मोठे समाज म्हणजे किती कोटी लोकसंख्या झाली, हं? ती जर एकतर्फी एका बाजूला जर गेली तर आपलं काय? परत आदिवासी आदिवासी समाज सुद्धा जो आहे याच त्यालाच या गोष्टीला जो घाबरला खरं म्हणजे. आणि खरं म्हणजे संविधान बदलणं, इतर गोष्टीबरोबर संविधान बदलणं म्हणजे आरक्षण, पहिले तर आमचं आरक्षणच जाणार हे पहिल्यांदा सगळ्यांच्या डोक्यात येते, त्या आदिवासींच्या सुद्धा डोक्यात आलं. आणखी नाही आलं की आमच्या मुख्यमंत्र्याला पकडलं, हे ते ते झारखंडमध्ये हे ते आता आमचे आदिवासी मित्र भेटतात तर बोलतात आम्हाला.
जे आपण खरं म्हणजे करणार नाही आहोत तसं काही, पण लोकांचा समज झाला. विरोधी पक्षाचं कामच आहे, आपण आपलं नुकसान कसं होईल हे लोक विरोधी पक्षाचं कामच आहे, त्या पद्धतीने ते प्रचार करत असणार. आता त्या प्रचाराला आपण जे आहे शेवटी तो त्यात सुधारणा आपण काही करू शकलो नाही, ही सत्य परिस्थिती आहे. एक आता लक्षात घ्या, आता विधानसभेची निवडणूक आहे, म्हणजे संविधानाचा काही प्रश्न, संविधान बदलायचं काम ते होणार नाही, बदलणार नाहीच. पण जो प्रचार होता तो लोकसभेत ते, ते काम होतं बदलण्याचं, विधानसभेत संविधान बदलण्याचं काम होत नाही. त्याच्यामुळे तो प्रश्न आपला. पण आपले हे जे मतदार आहेत, मुस्लिम, दलित, आदिवासी, ओबीसी, भटके, विमुक्त, हे सगळे मराठा सगळे, हे आपल्याला परत मिळवावे लागतील. दुसरे <clears throat> कोण काय म्हणतं आणि कोण काय म्हणतं ते राहू द्या बाजूला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून <clears throat> आपल्याला या गोष्टी कराव्याच लागतील. प्रफुल्ल पटेल कार्याध्यक्ष आपल्याला मला सांगायचं आणि अजितदादांना मी पुन्हा सांगतोय, दलित, मुस्लिम, आदिवासी, ओबीसी, भटके आणि श्री मराठा हे आपले सगळे मतदार परत आपल्याकडे येतील याचा विश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण करावा लागेल. आपण आता इतरांबरोबर असणार, युतीमध्ये काही गोष्टी मान्य कराव्या लागतात, काही गोष्टी मान्य कराव्या ते करून घेत नाही. परंतु मतदार शेवटी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात प्रत्येकाला एक मत, एक मत, एक मत, प्रत्येक जातीला, धर्माला, अमीर गरीब एक मत. मग आपण ती मतं घालवून आपण कसे काय निवडून येणार आहोत? त्याचा फायदा जो आहे आज विरोधी पक्षाला मिळाला. बरं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या इथेच झाला का? अख्ख्या भारतात अनेक ठिकाणी झालेलं पाहायला मिळतात. युपीमध्ये झालं, या हाच असाच काहीतरी प्रचार झाला तिकडे पण. युपीमध्ये कोणाला वाटलं होतं युपीमध्ये कमी होतील, शक्यच नाही म्हणे, एकदम जे आहेत खाली आले आणि तिथे जे आहे इंडिया जे आहे म्हणजे पुढे गेले.
इंडियाच म्हणायचं ना, काय म्हणायचं? हा, इंडिया अलायन्स. हो, इंडिया काल जिंकली रात्री क्रिकेटमध्ये, पाकिस्तानला हरवलं, बघितलं असेल तटकरेंनी. पण हे पण इंडी अलायन्स जे आहे यांच्यामध्ये दिशाभ्रम कर यांनी जो आहे दिशाभ्रम करण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहे. आपण हे सुधारणार आहोत का? आपण छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, आपल्याला आपण त्याच मार्गाने जातो, जाणार म्हणून सांगतो, ते आपल्या कृतीमध्ये आपल्याला दाखवावं लागेल की आपल्या आपण या मार्गाने जात आहोत. त्यांना तो विश्वास द्यावा लागेल की आमचा मार्ग हा होता ना, बघा आम्ही याच मार्गाने चालतो. ही सगळी मतं आपल्याला घ्यावी लागतील, बरोबर. सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सगळ्यांची मतं घ्यावी लागेल. त्यासाठी काम करावं लागेल. मी फारसं काही जास्त बोलणार नाहीये, थोडंच बोलणार आहे. आता यासाठी जे आहेत, आम्ही म्हटलं बाबा मागच्या वेळेला काहीतरी ऐंशी जागा आम्हाला कमीत कमी मिळाल्या पाहिजेत, अधिक मिळाल्या पाहिजेत. तर एक ताबडतोब माझ्या विरुद्ध बोलायला लागले, हे असं नाही बोलायचं काम, तसं नाही बोलायचं काम. बरं बाबा, नाही बोलत. अरे पण जोपर्यंत जे आहे, माझं म्हणणं एवढंच आहे की शेवटपर्यंत जे आहे ना ते जागा वाटपाचं गुऱ्हाळ जे म्हणतात ना ते चालवून तुमचा फायदा होणार नाही, त्याचं लवकर निपटारा करायला पाहिजे. ठीक आहे, सीट्स वाटून घ्या, उमेदवार काय करायचे ते तुम्ही नंतर ठरवा, पण तुम्ही आम्हाला देणार नाही, ठीक आहे ना. भाजप हा मोठा पक्ष आहे, मोठा भाऊ आहे, बिग ब्रदर, त्यांनी सांगितलं आमदार मान्य आहे. पण आम्ही सुद्धा सांगितलं होतं बाबा, आमचे चाळीस पंचेचाळीस काय माणसं असते इथे आमदार, ते शिंदेची सुद्धा आहेत. आता त्यांना जेवढे मिळणार तेवढे आम्हाला जागा मिळायला पाहिजेत. <clears throat> असं म्हणू नका की ते शिंदेचे आता जे आहेत खासदार जास्त आले आणि ते जास्त घेतील, आमची कमी, असं नको करायला. सगळ्यांना जे आहे समजून काम करावं. मी त्यांना सुद्धा सांगतो, तर एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ आणि सरकार स्थापन करू. बरं, भांडणं बिंडणं काय करायचं नाही, तर ते करायला पाहिजे, ते लवकर करा. आणि याच्यामध्ये जे आहे सगळ्यांना उमेदवारी द्या. उमेदवारी देताना नेहमी सर्व समाजाचा आपल्याला विचार करावा लागेल. दलित आणि आदिवासी त्यांच्या तर राखीव जागा आहेतच, त्याच्यामुळे त्यांचा नव्याण्णव टक्के प्रश्न सुटलेला असतो. पण बाकीचे असतात भटके, विमुक्त, ओबीसी, ही सगळी मंडळी जी आहेत यांना आपल्याबरोबर ठेवावं लागेल. हा हा तबका मोठा आहे. आता बाहेर काही काही लोक काही बोलत असतील आपल्या विरुद्ध, बोलू द्या कोणाला काय बोलायचं ते. आपण काम करूया, यांना सुद्धा उमेदवारी दिली पाहिजे. मुसलमान आमच्या अल्पसंख्याक बंधू, जिथे जिथे त्यांची शक्ती आहे तिथे त्यांची शक्ती आणि आपला पाठिंबा त्यांना देऊन त्यांना आपण आणलं पाहिजे. याचं कारण असं आहे की छगन भुजबळ उभं राहिल्यानंतर जर मुसलमान समाज मला मतं देणार असेल तर जिथे मुसलमान समाज अधिक आहे त्याचा उमेदवार उभं राहिल्यानंतर छगन भुजबळने सुद्धा त्याला मत द्यायला पाहिजे. त्यावेळेला ते धर्म वगैरे काय डोक्यात घेता कामा नाही. ते आमच्या बरोबर आहेत ना, मग आम्ही सुद्धा त्यांच्या बरोबर आहोत, हा विश्वास त्यांना दिला पाहिजे.